Majha Solapur news channel.
सोलापूरचा तरुण दिग्दर्शक रमिजराजा मुर्तुजा याचा मराठी चित्रपट दंगा पुढच्या महिन्यात संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे. मूळचा सोलापूरचा असलेला दिग्दर्शक रमिजराजा मुर्तुजा चित्रपटसृष्टीचे स्वप्न मनाशी बाळगून मुंबई गाठली व अल्पावधीतच तो दिग्दर्शनाची कमान त्याने हातात घेतली. जी आर फिल्म्स बँगर अंतर्गत दंगा चित्रपटाची निर्मिती राकेश कुमार यांनी केली आहे. सुमधुर गाण्याची पर्वणी असलेल्या दंगा चित्रपटाला संगीत विशाल पाटील यांचे लाभले आहे. नुकत्याच पार पडलेल्या दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय मराठी चित्रपट महोत्सवात दंगा चित्रपट विशेष पुरस्काराने गौरवण्यात आला. दिग्दर्शक रमिजराजा मुर्तुजा यांच्यावर सगळीकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.